जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल केला. अर्ज भरल्यानंतर दुपारी स्टेशन चौकात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभा झाली. सभेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्येच बोलले. ते म्हणाले की गावकीची किंवा भावकीची निवडणूक नाही, 140 कोटीच्या देशांचे भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे आणि देशाचे भवितव्य आपल्याला सुरक्षित ठेवायचे असेल तर मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. मोदींना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे म्हणजेच संजय काकांना पुन्हा एकदा आपल्याला खासदार करायचं आहे. कारखाना चालवण्याची तुमच्यामध्ये धमक नाही, तो दुसऱ्याला चालवायला दिला. बँकांची अवस्था काय? कारखाना चालवायला येत नाही आणि खासदार व्हायला निघाले आहेत, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, भारतीय जनता पक्ष एनडीएची रेल्वे गतिमान आहे. मोदींच्या त्या रेल्वेतील डब्यात काका आवश्यक आहेत. आजची गर्दी आणि एकूण जोश पाहिला तर काकांची हॅट्रिक पक्की आहे, यात मला काही शंका वाटत नाही, असे मनोगत राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी दिले.
संजय काका मोदीजींच्या इंजिन सोबत डबा घेऊन सांगलीकरांना त्या डब्यामध्ये बसवून विकासाकडे घेऊन चालले आहेत. सांगलीकरांनो, तुमचा आशीर्वाद हा केवळ आणि केवळ काकांच्या पाठीशी या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे.
सांगलीकरांना माझी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले, वसंतदादांनी चांगले कारखाने काढले, वाटोळ कुणी केलं? कुणी केलं? आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता. अरे तुमच्यामध्ये धमक नाही साखर कारखाना चालवायची. आम्ही साखर कारखाने चांगले चालून दाखवतो. अशा पद्धतीनं काय केलंय? बँकांचं काय केलंय? काय परिस्थिती आहे आज इथं? एवढी आर्थिक सुबत्ता होती. आम्ही सगळं सांगलीचं उदाहरण द्यायचो. सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना, नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला, परंतु ते आता कोणतरी दारू आहे.